कंटिन्यू ठेवा. मधलीच लेन.
हम्म.
ट्रकला एखादा हॉर्न द्या बस, कारण ट्रकची काही गॅरंटी नाही, तुम्हालाही माहिती आहे.
हो.
Race continue. Heavy व्हेकलला ओव्हरटेक करताना माझ्या तर मते एक हॉर्न द्यावा. मगाशी ट्रेलर बघा कसं एकदम राईट सरकला.
हो.
आता राईटला तुमच्या एक ट्रक आहे सर, बरोबर?
हम्म.
तो तुमच्यामुळे अडलाय सर, त्याला लेफ्टला यायचंय. ओके, कारण त्याला माहिती आहे ट्रकला की समोरचा ट्रक सरकणार नाही, तो हेवी लूज स्लो चाललाय, आपण पळू शकतो.
समोरचा आहे.
त्यामुळे बघा आता तुम्ही थोडं पुढे सरकला की तो इकडे येईल. चला रेस द्या कंटिन्यू. परफेक्ट. ट्रक इकडे तिकडे करतोय, आला बघा ट्रक. तुम्ही लेफ्ट आरसा बघा शेट, लेफ्ट आरसा. हायवेला आहोत, चुकीला माफी नाही.
नाही.
जागोजागी एन्काउंटर स्पेशलिस्ट आहेत सगळे, बडे बडे heavy heavy vehicle. Race continue. Yes, थोडंसं मागेच राहते यापासून. आता ती मागची कार म्हणते की जरा रेस कमी करा, करा कमी. हा, म्हणजे त्याला येऊ द्या पुढे. परफेक्ट. समजलं?
येस.
येस. पॅरलल चाललं ना शेट की काय होतं, रस्ता जाम होतो. चला रेस द्या, द्या रेस, असं ठेवा स्थिर. येस, वाजू द्या, वाजू द्या, प्रेशर नाही घ्यायचा. गाड्यांचा ताफा बघितला किती आला?
हम्म.
हा, आता काय करा, लेफ्टला थोडंसं किंचित. हा बस, आता रेस थोडा कमी करा. माझ्याकडे या थोडंसं, अजून भरपूर जागा आहे तिकडे लेफ्टला. हा, म्हणजे मागच्या गाड्या जरा जातील निघून. आता तुम्ही सर्व्हिस लेनला आहात.
हो.
ओके, लक्षात ठेवा. हायवेला गाडी चालवतोय, थोडंसं काळजी घेणे, डेंजरस असतो highway. विदाऊट इंडिकेटर मिरर आपल्याला लेन तर बदलायचीच नाहीये. स्टेअरिंगला हिसके झटके तर द्यायचेच नाहीत आपल्याला.
येस.
अगदी मायनस मायनस स्टेअरिंग वळवायचं आहे. highway माझ्या मते बऱ्यापैकी सरळ असतो.
हो.
ओके, चलते रहो आपके हिसाब से. पाच ते दहा सेकंदाला एक नजर तुम्ही आरशात पाहणार नक्कीच. मित्रांनो पाहू शकता highway ट्रेनिंग चालू आहे. स्वप्नील सर ड्रायव्हिंग करतायत. ऑल्टो के टेन ऑटोमॅटिक कार आहे त्यांची. सर तुम्हाला कसं जायचंय आता, घाटातनं जायचंय का highway पाहिजे तुम्हाला?
हायवेने आपलं जाऊ नवीन.
हायवेनं जायचंय. मग highway ट्रेनिंग करूया पुन्हा रिटर्न. तर मित्रांनो हा पीजेचा राडा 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 तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर नक्कीच मला कॉल करा. माझ्याकडे गाडी शिका, मला कॉल करा आणि माझं चॅनल फॉलो करा, यूट्यूब I D subscribe करा आणि इन्स्टा फॉलो करा. इन्स्टा माझं मेन चॅनल आहे जे खूप प्रसिद्ध आहे, खूप व्हिडिओ आहेत, साडेपाचशे प्लस. तुमच्या प्रत्येक वीक पॉईंटवर मी व्हिडिओ बनवलेला आहे इन्स्टाला. सेम I D आहे पी जे ड्रायव्हिंग ट्रिक्स. हळू घ्या सर, टू व्हीलर आहे समोर, त्यांच्या मागेच राहा थोडंसं. येस, लेफ्टच्या आरशात बघायचं मी पांढऱ्या पट्टीच्या आत आहे का, राईटच्या आरशात पाहायचं बाबा मी पांढऱ्या पट्टीच्या आत आहे का. तर सरांचं काय चुकतंय, सर राईटच्या पांढऱ्या पट्टीला धरून गाडी चालवतात, बरोबर ना? येस, हा त्या राईटच्या.
नाही, ऍक्च्युअली इथनं मा- हा.
हा, एकदा लेफ्टच्या आरशात बघा हो सर, किती जागा आहे, भरपूर आहे.
भरपूर.
येस, म्हणजे तुम्ही राईटनं चालवताय, लक्ष्मण रेषेला धरून चालवताय, हे मला तुम्हाला सांगायचंय, कळलं का? दोघांमध्ये सेम डिस्टन्स ठेवा सर.
हळू घ्यायची. येस, द्या पुन्हा. परफेक्ट. तिथं पुढे आपल्याला ब्रिज संपला की थांबायचे. ओके, ब्रेक असणार आहे आपला एक. परफेक्ट. सर्व्हिस लेनला ठेवली आपण गाडी, कारण का आपल्याला पुढे आता थांबायचं आहे ब्रिज संपल्यावर. द्या रेस हळूहळू हळूहळू. तर मित्रांनो, पाहू शकता, नक्कीच मला कॉल करा. लेफ्ट इंडिकेटर लावा सर. आता थांबायचं आहे. कसं थांबणार बघा. लेफ्ट मिरर चेक करा. येस, अगदी मायनस मायनस स्टेअरिंग वळवा. आरशात एक इकडे सर्व्हिस लेनमधनं गाडी येईल, पहा डोकावून. दाबा ना इकडे गाडी दाबा. येस, फायनली गाडी ही थांबली आपली. थांबून घ्या. आरसा पाहू. परफेक्ट. तर मित्रांनो, फायनली ट्रेनिंग संपलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ही गाडी शिकायची असेल मला कॉल करा आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ आणखीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.